नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा केली आणि ती वाया गेली असं कधीच होत नाही. आपण जर स्वामींची मनापासून श्रद्धेने भक्ती केली तर त्याचं फळ आपल्याला कितीतरी पटीने वेळ आली की आपल्याला मिळत राहतं. फक्त योग्य वेळ येण्याची आपण वाट बघावी आणि स्वामी सेवेत राहावं. बघा, आता हा एक अनुभव आहे एका सेवेकरी ताईंचा की गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाची किमया की त्यांची आत्महत्या टळली, एक जीव वाचला. दिंडोरी येथे मिळालेल्या सेवेची अद्भुत किमया. एक सेवेकरी ताई आहेत नंदुरबारच्या, यांचा अनुभव आहे. त्यांनी आज सांगितलेला अनुभव की अनुभव असा आहे की या स्वामी सेवेकरी ताईंना यावर्षी मार्च महिन्यात अचानक इतके डिप्रेशन आले की त्यांना आत्महत्या करावी असे वाटू लागले. खूप सेवा केली तरीही काही फरक पडेना, म्हणून त्यांना दिंडोरी येथे परमपूज्य श्री गुरुमाऊली यांच्याकडे पाठवण्यात आले होते. त्या दिंडोरी येथे गुरुमाऊली यांच्याकडे आल्या व त्यांना सुदैवाने गुरुमाऊलींचे खूप छान दर्शन झाले. त्यांना सेवा मिळाली. त्यांना दिलेली सेवा अत्यंत श्रद्धेने विश्वासाने केली व त्यांच्या मनातील आत्महत्येचे विचार एकदम निघून गेले. मन बुद्धी स्वच्छ सकारात्मक झाली. सेवेने मन प्रसन्न झाले. आज त्या खूप आनंदी आहेत. गुरुमाऊली कृपेने त्या नवीन घरसुद्धा बांधत आहेत. दिलेल्या सेवा एक एक करून त्या अत्यंत मनोभावे पूर्ण करत आहेत व त्याची प्रचिती त्यांना तशीच येत आहे. पिंडीवरील रोज अभिषेक, देवी खंडोबा, मानसन्मान, पितरसेवा, पितरपूजन विधी सर्व सेवा त्या श्रद्धेने हळूहळू पूर्ण करत आहेत. त्यांचे फळ त्यांना मिळत आहे. 6 महिन्यापूर्वी आत्महत्या करावीशी वाटणारी व्यक्ती आज सर्व अर्थाने सुखी असून नवीन घर बांधत आहे. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली यांच्या ईश्वरीय कृपेची अनुभूती श्रद्धावान लोकांनाच मिळते. आपली भक्ती श्रद्धा वाढवायची असेल तर दररोज तुम्हाला सेवा करणे गरजेचे आहे. बघा, तुम्ही जर दररोज सेवेत असाल, स्वामींची मन लावून सेवा करत असाल तर एक ना एक दिवस तुम्हाला त्याचं फळ नक्कीच मिळणार आहे. या ताईंचा अनुभव ऐका की बघा, त्या इतक्या डिप्रेशनमध्ये गेल्या होत्या की त्यांना आत्महत्या करावी असं वाटत होतं, पण योगायोगाने त्यांना गुरुमाऊलींचे दर्शन झाले, त्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळाले, त्यांना सेवा मिळाल्या आणि त्यातून त्या आज बाहेर आहेत. आज स्वतःचं स्वतःच्या पायावर नवीन घर बांधत आहेत. आणि बघा, त्यांची केलेली सेवा कुठेतरी फळाला आली. तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही सेवा करा. बघा, केलेली सेवा कधीच आणि कुठेच वाया जात नाही. फक्त आपण ती योग्य वेळ येण्याची आपण वाट बघावी. योग्य वेळ आली की महाराज आपल्याला भरभरून देतात. आपण काय करतो, 8 दिवस सेवा करतो, 15 दिवस करतो, महिना करतो आणि तिथे थांबवतो आणि म्हणतो की आम्हाला काही अनुभव येत नाही, आम्ही सेवा करतोय पण आम्हाला फरक पडत नाही, मग सेवा करून तरी काय उपयोग, आमचे दररोजचे घरातले वादविवाद, घरातील आजारपण, आम्ही एवढी सेवा करतो पण आम्हाला फरक पडत नाही, मग आम्ही काय करावं? बघा, संयम असणं खूप गरजेचं असतं. असं कोणतं आहे की आपण एक सेवा केली की त्याची 24 तासात, अगदी 24 तासात आपल्याला त्याचं फळ मिळतं, अशी सेवा नाही. बघा, ह्याने ही सेवा केली त्याला त्याचं ते फळ मिळालं, त्याने ती सेवा केली त्याला ते फळ मिळालं, मग मी अशी कोणती सेवा करू की मलासुद्धा अगदी 24 तासात रिझल्ट येईल. बघा, कोणत्याही सेवेचं आपल्याला जर लगेच रिझल्ट पाहिजे असेल तर मन लावून सेवा करणेसुद्धा गरजेचे असते. आणि सेवा तुमची नित्यनियमाने म्हणजे दररोजची सेवा तुमची झाली पाहिजे. आणि ही सेवा अशी आहे की बघा, ह्याला एकही रुपया खर्च होत नाही. त्यामुळे तुम्ही जी सेवा करताना ती अगदी मन लावून करा आणि थोडा संयम ठेवा. वेळ आली की महाराज आपल्याला अगदी भरभरून देत असतात. आपल्याला असं वाटतं आपण थोडी सेवा केली की आपल्याला लगेच असं वाटतं आपल्याला काहीतरी अनुभव यावा, काहीतरी त्याचं चांगलं फळ मिळावं, ह्या अर्थाने आपण सेवा करत असतो. बघा, सेवेचं आपण जी सेवा करतोय त्या फळाची अपेक्षा तुम्ही कधीच ठेवत जाऊ नका. फक्त नित्यनियमाने बघा, भूक लागली की आपण जेवण कसं करतो तसंच नित्यनियमाने जर तुम्ही दररोजची सेवा करत राहील ना तर तुम्हाला थोड्या दिवसात त्याचे अनुभव नक्कीच मिळणार आहेत. आणि स्वामी सेवा अशी आहे की त्याचं फळ आपल्याला उशीर का होईना पण खूप चांगलं फळ मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही सेवेत राहा आणि अनुभव घ्या. बघा, ह्या ताईंचा खूप छान अनुभव आहे. त्यांना अगदी जगणं नकोसं झालं होतं तरीसुद्धा त्यातून त्या बाहेर आल्या. आणि बघा, एकदा माणूस डिप्रेशनमध्ये गेला की त्यातून बाहेर पडणे शक्य नसतं. मग तो कोणतं पाऊल उचलतो अगदी टोकाचं आणि मग त्यातून त्याला बाहेर काढणे शक्य नसतं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, नित्यनेमाने महाराजांची सेवा करायची आहे. बघा, तुमचे सगळे प्रश्न व्यवस्थित मार्गाला लागतील. तर हा होता छोटासा अनुभव. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.